धम्मनिनाद फाउंडेशनच्या वतीने पाचवी वर्षावास धम्म परिषद फुलेवाडी येथे नुकतीच संपन्न झाली. दिवसभर चाललेल्या या परिषदेत विविध विचारवंतांनी बौद्ध संस्कृतीची परखड मांडणी केली. परिषदेचे मुख्य वक्ते अतुल भोसेकर यांनी प्राचीन बौद्ध संस्कृतीचा इतिहास सांगत ब्राह्मी लिपी हा चुकीचा प्रचार असून ती मूलतः धम्मलिपी असल्याचे सांगितले.
की खूप चांगली धम्म परिषद आयोजन होते, संयोजक हा चांगले, आपण सर्वजण खूप निष्ठेनं इथं येत आहे, विचार समजून घेत आहे, पण विचार समजून घेतल्यानंतर त्याचं आचरण देखील मित्रांनो तेवढंच महत्वाचं. आणि म्हणूनच आजपासून प्रतिज्ञा घ्या की आजपासून मी माझं आयुष्य, माझ्या मनातले सगळे विचार, माझं शरीराचं सगळं आचरण मी बुद्धांच्या विचारानुसारच करेल, बौद्ध संस्कृतीनुसार करेल. आणि इथून पुढे जगामध्ये छाती बिंदास करून चाला, म्हणा या देशाला मी घडवले, तुम्ही नाही घडवलेलं, माझ्या संस्कृतीने घडवलंय, कारण माझ्याकडे हे पुरावे सगळे, तुमच्या संस्कृतीचे पुरावे दाखवा मला. हे तुम्ही इथून पुढे छाती ठोक जेव्हा म्हणायला सुरुवात कराल त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला बौद्ध होण्याचा अभिमान वाटेल.
परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर पी एस कांबळे यांनी बुद्ध धर्माचा सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोन याविषयी मार्गदर्शन केले. देसनाकार अमित मेधावी आणि भंते डॉक्टर एच काश्यपायन यांनी बौद्ध तत्त्वज्ञान मांडले. धम्म चळवळ आणि सामाजिक क्षेत्रात मोलाचे कार्य करणाऱ्या राजवैभव शोभा रामचंद्र, हिंदुराव कांबळे, यशवंत सरदेसाई, विजय यशपुत्त, रणजित केळुसकर, महेश बावडेकर, डॉक्टर नरेंद्र सूर्यवंशी, हर्षवर्धना भुयेकर यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी धम्मपरिषदेचे मुख्य संयोजक विजय कुशान, उद्घाटक चंद्रकांत सूर्यवंशी, ध्वजारोहक एल कांबळे, स्वागताध्यक्ष बाजीराव कांबळे, धम्मनिनाद फाउंडेशनचे अध्यक्ष विलास कांबळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि उपासक वर्ग उपस्थित होता. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.